सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आता भाजपमध्ये एकी राहणार की गटबाजी होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. भाजपच्या तीन आमदारांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या या बाजार समितीच्या निवडणुकीत कोणाची भूमिका काय असेल हे लवकरच स्पष्ट होईल. मागील निवडणुकीत भाजपच्या दोन गटांमध्ये फूट पडली होती. आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख हे एकमेकांसमोर उभे ठाकले तेव्हा congress आणि राष्ट्रवादीच्या मदतीने आमदार विजयकुमार देशमुख हे सभापती बनले होते. यावेळी मात्र दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्या रणनीतीवर निवडणुकीचं गणित अवलंबून राहणार आहे. या निवडणुकीसाठी गुप्त बैठका सुरू झाल्या असल्याची माहिती मिळत आहे. भाजपच्या एका गटाला काँग्रेसच्या एका नेत्याची साथ मिळणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपच्या तिन्ही आमदारांमध्ये एकजूट राहणार की वेगवेगळे गट उभे राहणार याची उत्सुकता आहे. सध्या सोसायट्यांमध्ये दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.